जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजपर्यंत आपण सर्वांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा किंवा मूर्ती अनेकदा पाहिली आहे, पण त्या मूर्तीमधील वेगवेगळ्या हातांच्या मुद्रा आपण कधी बारकाईने पाहिल्या आहेत का? कदाचित आपल्यापैकी काही जणांनी पाहिल्या असतील, काही जणांनी पाहिल्या नसतील, परंतु हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला त्या मुद्रेचा अर्थ काय आहे हे समजून येईल. कारण प्रत्येक मुद्रेमागे लपलेला आहे एक गूढ अर्थ, एक जीवनदृष्टी आणि एक शांतीचा संदेश. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत तथागत भगवान गौतम बुद्धांच्या दहा पवित्र हस्तमुद्रा, ज्या फक्त कलाकृती नाहीत तर त्या आहेत आध्यात्मिक प्रकाशाच्या दिशा. मित्रांनो, या व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर प्रज्ञा प्रवाह या चॅनेलवरती नवीन असाल तर क्षणाचाही विचार न करता प्रज्ञा प्रवाह या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. चला तर सुरू करूया तथागत भगवान गौतम बुद्धांच्या दहा पवित्र हस्तमुद्रा. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या दहा हस्तमुद्रा, ज्यामध्ये धम्मचक्र मुद्रा, ध्यान मुद्रा, भूमिस्पर्श मुद्रा, वरद मुद्रा, करण मुद्रा, वज्र मुद्रा, वितर्क मुद्रा, अभय मुद्रा, उत्तरबोधी मुद्रा आणि anjali mudra. यानंतर आपण एक एक मुद्रा आणि त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. धम्मचक्र मुद्रा. मित्रांनो, या मुद्रेला धम्मचक्र ज्ञान याचे संकेत देणारे चिन्ह म्हणून ओळखले जाते. हे बुद्धांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या क्षणांपैकी एक आहे. त्यांनी या मुद्रेचे प्रदर्शन सर्वप्रथम ज्ञानप्राप्तीनंतर सारनाथ येथील त्यांच्या पहिल्या धर्मोपदेशात केले होते. या मुद्रेत दोन्ही हातांना छातीसमोर ठेवून डाव्या हाताचा पृष्ठभाग आतल्या बाजूने तर उजव्या हाताचा पृष्ठभाग बाहेरील बाजूने ठेवण्यात येतो. यानंतरची मुद्रा आहे ध्यान मुद्रा. मित्रांनो, या मुद्रेला समाधी किंवा योग मुद्रा म्हणूनही ओळखले जाते. ही मुद्रा बुद्ध शाक्यमुनी, ज्ञानी बुद्ध अमिताभ आणि चिकित्सक बुद्ध इत्यादी बौद्धांच्या गुणधर्मांना दर्शवते. या मुद्रेत उजवा हात डाव्या हातावर पूर्णपणे बोट उघडून मांडीवर ठेवण्यात येतो. यानंतरची मुद्रा आहे भूमिस्पर्श मुद्रा. या मुद्रेला पृथ्वीला स्पर्श करणे, टचिंग ऑफ the earth असे देखील म्हणतात, जे बुद्धांची ज्ञान प्राप्तीला दर्शवते. कारण बुद्ध म्हणायचे की पृथ्वी त्यांच्या ज्ञानाची साक्षी आहे. या मुद्रेत उजवा हात उजव्या गुडघ्यावर ठेवून तळहात आतल्या बाजूला ठेवून त्याला जमिनीच्या दिशेने नेण्यात येते. यानंतरची मुद्रा आहे वरद मुद्रा.
मित्रांनो, ही मुद्रा अर्पण, स्वागत, दान, दया आणि प्रामाणिकपणा यांना दर्शवते. या मुद्रेत डावा हात पूर्णपणे उघडून तळहात बाहेरील बाजूने असतो, तर उजवा हात हा शरीरासोबत नैसर्गिकरित्या ठेवण्यात येतो. यानंतरची मुद्रा आहे करण मुद्रा. मित्रांनो, ही मुद्रा वाईटापासून वाचवण्याचे सूचित करते. या मुद्रेत तर्जनी आणि करंगळीला वर उचलून इतर बोटांना मोडले जाते. ही कर्त्याला श्वास सोडून रोग अथवा नकारात्मक विचारांमधून बाहेर निघण्यास मदत करते. तर यानंतरची जी मुद्रा आहे ती आहे वज्रमुद्रा. मित्रांनो, ही मुद्रा पंचतत्व म्हणजेच वायू, जल, अग्नी, पृथ्वी आणि धातू यांना दर्शवते. या मुद्रेत उजव्या हाताची मुठी करून त्या डाव्या हाताच्या तर्जनीला वरील दिशेने अशा प्रकारे ठेवले जाते की उजव्या हाताची तर्जनी त्याला स्पर्श करू शकेल. यानंतरची वितर्क मुद्रा. मित्रांनो, ही मुद्रा बुद्धांच्या शिक्षेचा प्रचार आणि परिचर्चेचे प्रतीक आहे. या मुद्रेत अंगठा आणि तर्जनीच्या वरील भागाला जोडले जाते आणि इतर बोटांना सरळ ठेवले जाते. यानंतरची मुद्रा आहे अभय मुद्रा. ही मुद्रा निर्भयता अथवा आशीर्वादाचे प्रतीक आहे, जे सुरक्षा, शांती, परोपकार आणि भय दूर करणे यांचे प्रतिनिधित्व करते. या मुद्रेत उजव्या हाताला खांद्यापर्यंत उचलून बाहूला दुमडून हाताच्या बोटांना वर उचलले जाते. उत्तरबोधी मुद्रा. ही मुद्रा दिव्य सार्वभौमिक ऊर्जेसोबत स्वतःला जोडून सर्वोच्च आत्मज्ञानाची प्राप्ती दर्शवते. या मुद्रेत दोन्ही हात हृदयाजवळ ठेवून दोन्ही हाताच्या तर्जनी एकमेकांना स्पर्श करत वरच्या दिशेने असतात, तर इतर बोटं ही आतल्या बाजूने मांडलेली असतात. आणि यानंतरची मुद्रा आहे anjali mudra. मित्रांनो, याला नमस्कार मुद्रा किंवा हृदयांजली मुद्रा देखील म्हणतात, जे अभिवादन, प्रार्थना आणि आराधना दर्शवते. या मुद्रेत दोन्ही हात हे पोटाच्या वर मोडलेल्या स्थितीत असतात. हातांचे तळहात हे एकमेकांना जोडलेले असून दोन्ही हातांची बोटे एकमेकांना स्पर्श करत असतात.